नमस्कार मंडळी, आज आमच्या पप्पांचा वाढदिवस आहे. मी तन्मय आणि हा सर्व आम्हा दोघांना तुम्ही ओळखतच असाल.
आम्ही आता पप्पांसाठी केक आणलेला आहे छोटासा. बोल की.
आम्ही पप्पांना सरप्राईज देणार आहोत.
आपण बोलतो नेहमी तसं बोलायचं रेग्युलर.
आणलेला आहे बघा तुम्ही. हे बघा पप्पा, इकडे बघा मम्मी.
मम्मी आरतीचं ताट घेऊन उभा राहिलेली आहे.
आणि आज मुलाने केक आणलाय. मी मला बड्डे साजरा नव्हता करायचा, तरी पण सुद्धा पोरं म्हणजे नाही पप्पा बड्डे तुमचा साजरा करायचा आहे आम्हाला, म्हणून आज मुलं मला न सांगता केक येताना घेऊन आले दुकानातून. आणि आमच्याच बेकरीत दुकानात केक आलाय, पण मी नसताना गुपचूप त्यांनी आणून घरामध्ये ठेवला होता. ते आता जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांनी केक बाहेर काढला आणि पप्पा चला बड्डे तुमचा करूया म्हणून. अच्छा ठीक आहे. आता मुलांसाठी काय आपल्याला अडवता येत नाही म्हणून मी आपला केकला माझा बड्डे करूया म्हटलं साजरा, चला तुमची इच्छा पूर्ण करूया. ठीक आहे. आता चालले, आता केकची तयारी सगळी झाली. आता पूजन वगैरे करून केक कापूया आपण. चला छान,
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद बायको. बायकोनं मला शुभेच्छा दिल्यात.
कधी?
सकाळपासून शुभेच्छाचा वर्षाव चाललाय, पण मीच म्हटलं जाऊ द्या, काय आता बड्डे साजरा करायचा, आपलं वय वय झालंय आहे की नाही.
किती?
मग तरी पण नाही, वय सांगायचं नाही कुणाला.
ये ये इकडं.
वय सांगून आपण अडकणार त्याच्यामध्ये, बरोबर ना. त्याच्यामुळे वय कोणाला सांगायचं नसते, फक्त बड्डे साजरा करायचा असतो. बायकोला सुद्धा वय सांगायचं नाही, रिअल तारीख कोणाला सांगायची नाही बरं का मंडळी. हां, आमच्या आईसाहेब आता आम्हाला पूजन करायला आले. आता तनू राहिली, अथर्व एक आहे. तनूचं काहीतरी चाललंय तिकडंच, ते पण कळून देत ना काय चाललंय ग. ती गुपचूप काय करत असते इकडे सांगत नाही, हळूच तिचा काहीतरी कारभार चालू आहे. पण काही जर घेऊन
नाही,
तन्मय माझी आलेली आहे.
लॉक करायचं नाही परत.
इतकी मुलगी आमची हुशार आहे. आज तिला मला कळून सुद्धा दिलं नाही की आज बड्डे, तरी मगासपासून तिच्या दुकानात चालत होतं गुपचूपमध्ये, काय करायचं काय करायचं काय करायचं काय ते सुपारी चालते मला.
टाक.
ए थोडं खा की आका गुलाबजामुन संपलंच. शाबास. पाय कोणी पडायचं? शाबास.
मी माझ्या पडली नाही.
तुला तीन झाले ना आता तुझं.
आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा पण द्यायच्या.
तू कर की म्हणजे चार होते तर आठ मारते.
थांबा की देतो की थांब.
वाढदिवसाच्या शुभेच्छा दे की पाहिजे देतेस वे. आयो काय बघा, वाढदिवसाच्या मला गिफ्ट मिळाले छानपैकी तनुकडून आमच्या. फुल वास वास छान येतोय. आणि पेन, वा वा वा, छान, अभिनंदन.
हा
Happy birthday, happy birthday, happy birthday,
Thank you thank you thank you. आणि हॅपी बर्थडेचं गाणं म्हणणारच काय? हां, thank you thank you.
happy birthday to you.
चला आता आमचा अथर्व आलेला आहे.
जा.
शाबास. हा आमचा मुलगा व्हिडिओमध्ये त्याला इंटरेस्ट नसतोय, बाकी उद्योगामध्ये त्याला इंटरेस्ट खूप असतोय. काय चालतोस? हां, तो व्हिडिओमध्ये कमी असतोय, बॅकग्राऊंडला जास्त असतोय. तो बॅकग्राऊंड माहित ना, स्टेज पाठीमागचा हिरो म्हणतात ना, असं.
अरे शुभेच्छा तरी दी.
शुभेच्छा पण द्यायच्या रे. हा
Happy birthday to happy birthday to you.
काय मोठ्यानं शाबास, thank you.
Happy birthday to you. काय पण
छान छान छान. ओके, अशा प्रकारे आम्ही घरगुती साजरा, पोरांच्या इच्छेनुसार आम्ही बर्थडे साजरा केलेला आहे. आणि आता केक कापूया.
केक कापूया.
या तुम्ही पण आता या समोर असं तुमच्या पण शुभेच्छा मला खूप खूप मिळाल्या.
आता फ्रंट कॅमेरा
आभारी आहे मी तुमचा सर्वांचा. चला या मग खरं काय बरोबर ये तनुया.
कमी आहे.
ठीक आहे मंडळी, चला आता आम्ही सहकुटुंब सहपरिवार आता केक आमचा माझा बर्थडे साजरा करणार आहे. आणि तुम्ही पण आता या. ठीक आहे, फुकायची नसते अगरबत्ती मेणबत्ती कधी. चला.
Happy birthday to you,
Happy birthday to you. Happy birthday to you.
happy birthday dear Papa, happy birthday to you, many many happy returns of day.
Happy birthday dear sir. Happy birthday to you. Many many happy of the day. काय
बस की आता, आता सगळं अगं तोंडाला का लावताय सा? अरे केक खायचा असतोय. अरे खोळ्यानो
आता आमच्या पप्पांचा वाढदिवस झालेला आहे. आमच्याकडून सगळ्यांना पप्पांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हॅलो, Thank you मुलांनो. आणि हे आमच्या दोन गोंडस ना आणि काय म्हणायचं त्याला, आवडत्या माझ्या बाळाने मला मस्तपैकी गिफ्ट दिले आज बड्डेचं आणि छान वाटलं. ॲक्च्युली त्यांच्यासाठी हा बड्डे साजरा करायचे मला करूच वाटला, तेव्हा मला करायची इच्छा झाली. ठीक आहे, thank you. आणि अगं पप्पी दे, एक एक पप्पी, एक पप्पी. ठीक आहे
ए सरला ना.
आमची. ओके मंडळी, मस्तपैकी आमचा आज बड्डे आम्ही साजरा केला आणि छान वाटलं.
आणि हा केक कोण खाणार?
आणि हा केक आता तुम्ही पण खायला या तुमच्या मुलांच्या सोबत. चला एक सेल्फी सगळ्यांच्या बरोबर काढूया. या इथं उभा राहा सगळे. मम्मी या. ठीक आहे, चला मित्रांनो. ओके ठीक आहे, चलो केकच्या बाजूला सरकी बाजूला.
केक दिसते की.
हां ओके, थांबा एक मिनिट. आभार आहे मंडळी. आणि आजचा हा आमचा छोटासा ब्लॉग आम्ही आज मुलांच्यामुळे बड्डेच्या ह्याच्या निमित्तानं आज आम्ही ब्लॉग तयार केला. हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारे आमचा हा ब्लॉग तयार झाला.
दे की तिला.
ठीक आहे, चला मग ओके, बाय बाय. तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो.
घे दाबून
आमचे व्हिडिओ असे तुम्ही पाहत राहा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. ठीक आहे, चला Shri Swami Samarth. Okay,
Good night.
Button दाबा, बटन दाबा.
bye bye.